नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. Times of Maharashtra हे सोशल मीडियामधला एक निरपेक्ष, निस्वार्थी, कणखर, कुठल्याही प्रेशरला भयभीत न होणारा असा एक कुठल्याही राजकीय पक्षाची शंभर टक्के बाजू घेऊन बोल न बोलणारा असा हा एक स्वतंत्र बाणेदार असा चॅनल आहे. आणि या चॅनलमधनं मी स्वतः अनेक जनतेच्या मनातल्या राजकीय भावना सातत्यानं लोकांपुढे, समाजापुढे आणण्याचा प्रयत्न करत असतो. गेली दहा वर्ष आज जो मी विषय हाताळणार आहे तो विषय म्हणजे गेली दहा वर्ष जे पंतप्रधान मोद नरेंद्र मोदींचे जुमल्याचं राज्य जे महाखंड हिंदुस्थानमध्ये चालू आहे, सुरू आहे, जे एकोणीसशे वीसशे चौदाला सुरू झालं, दोन एकोणीसला त्यांना परत यश मिळालं, चोवीसला त्यांनी कॉन्स्पायरसी करून, षडयंत्र करून त्यांनी ती इलेक्शन मॅनेज केली, ज्या इलेक्शनमध्ये त्यांची खरी स्ट्रेंथ एकशे साठच त्यांना जागा मिळत होत्या, पण त्यांनी त्या ऐंशी जागा निवडणूक आयोगाच्या मदतीनं निरनिराळ्या माध्यमातून जिंकून त्यांनी आपली ताकद दोनशे ऐंशीवर दोनशे चाळीसवर आणली. आणि भारतीय जनता पार्टीच्या पार्लमेंटरी पक्षाने, संसदीय पक्षाने त्यांना नेतेपदी न निवडता त्यांनी एन डी ए हा जो त्यांचं गठबंधन होतं त्याची पार्लमेंटरी मीटिंग बोलावली आणि त्याच्यात स्वतःचं नामनिर्देश करून घेतलं. मोदींचे जुमले गेले दहा वर्ष त्यांना आपण जे जनतेने, सामान्य जनतेने जे त्यांना निवडून दिलं ते फक्त केवळ राज्य करण्यासाठी निवडून दिलं होतं, पण त्यांनी ते राज्य गेली दहा वर्ष करतच नाही. त्यांचा एक जुमला संपला की दुसरा चालू होतो. तुम्हाला किती जुमले त्यांचे मी सांगू, वाचूनच दाखवायचं म्हटलं तर किती जुमले आहेत हो. मोदींचा पहिला जुमला म्हणजे पंधरा लाख रुपये मी प्रत्येकाच्या खात्यामध्ये देणार आहे, त्यांना काळा पैसा मी नष्ट करून टाकणार आहे. त्यानंतर मी त्यानंतर त्यांचा नवीन जुमला आला तो म्हणजे नोटबंदी केली, जी एस टीची ज्याप्रमाणे त्यांनी हाताळणी केली आणि जे जी एस टी ज्या जी रीतीने त्यांनी इम्प्लिमेंटेशन केलं, जे कार्यान्वित केली जी एस टी, हा देखील एक जुमलाच होता. महिलांचं सक्षमीकरण, कायदा आणि सुव्यवस्था, शिक्षण पद्धती, आरोग्य सेवा, मेडिकल इन्शुरन्स, महागाई, अर्थव्यवस्था, भांडवलदार सरकार म्हणजे मोदी सरकार, सेबी आणि आता ज्या श्रीमती बुचना त्यांनी आणलंय ते, आर बी आय सारख्या ज्या शासकीय संघटना, शासकीय संस्था जे पंडित नेहरूंनी उभ्या केल्या होत्या, त्यानंतरच्या सगळ्या पंतप्रधानांनी त्या संस्था बळकट करण्याचा प्रयत्न केला. या सर्व संघ संस्थांचा संस्था त्यांनी खिळखिळ्या करून टाकल्या आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आणि तिथे राजकारण आणि राजकीय डावपेचाचं केंद्र बनवलं. परराष्ट्र धोरण, नरेंद्र मोदींचं परराष्ट्र धोरण हे इतकं हास्यास्पद आहे. त्यांना वाटलं की म्हणजे ज्या लोकांनी परराष्ट्रातले काही इश्यूज समजण्यासाठी आयुष्यभर आयुष्यभर घालवलं तरी काही परराष्ट्र धोरण कळत नाही कित्येक लोकांना, हे त्यांना वाटलं मी सगळीकडे जातो आणि गळाभेटी घेतो म्हणजे माझं परराष्ट्र धोरण, आणि तिकडे जायचं आणि तिथे मोठमोठे इव्हेंट करायच्या की त्यांचं परराष्ट्र संप संपत परराष्ट्र धोरण तिथे संपत होतं. मित्रांनो, गेल्या त्यांच्या दहा वर्षापूर्व दहा वर्षापेक्षा अधिक काळाचं सर्व विश्लेषण मी आता करणार आहे. पण हे विश्लेषण बहुधा मी दोन भागामध्ये करेन, कारण एवढे तुम्हाला जे आता मी मुद्दे वाचून दाखवले त्या मुद्द्यांचं मी डिटेलमध्ये म्हणजे पूर्ण त्याच्या तळाशी जाऊन त्याचं विश्लेषण करणार आहे. त्यामुळे हे स बहुधा दोन किंवा तीन भागामध्ये पुढील दोन तीन दिवसामध्ये मी सातत्याने करणार आहे. हे माझं विश्लेषण ऐकल्यावर तुम्ही मा ह्याच्यावर कृपया रिॲक्ट व्हा, कळलं की नाही? ते माझे येणारे सगळं त्याच्यावर तुम्ही रिॲक्ट व्हा आणि तुमच्या या मोदी सरकारबद्दल, भारतीय जनता पार्टीच्या शासनाबद्दल काय प्रतिक्रिया आहेत त्या नोंदवा. पहिला मुद्दा म्हणजे आत्ता नवीन जो त्यांनी जुमला आणला आहे तो म्हणजे एक देश आणि एक निवडणुका. हा नवीन जुमला आहे, कारण त्याच दरम्यान हा जुमला आणण्यासाठी त्यांना का त्या ते परा त्यांचं मन तयार झालं ते म्हणजे त्यांनी काय केलं होतं, त्याच अगोदर सगळीकडे महिलांचे जे शोषण, लैंगिक शोषणाच्या ज्या केसेस अखंड हिंदुस्थानभर सुरू होत्या, म्हणजे ओरिसामध्ये आत्ता झाले एका आर्मी ऑफिसरच्या फियांसीलाचं शो हे झालं, शोषण झालं, भुवनेश्वरला झालं, राजस्थानमध्ये झालं, महाराष्ट्रात तर बदलापूरचं प्रकरण गाजतंय, कळलं की नाही, दिल्लीमध्ये म्हणजे दर तासाभराला महिलांचं शोषण होणाऱ्या घटना अखंड हिंदुस्थानामध्ये गेल्या दहा वर्षात प्रचंड प्रमाणावर व्हायला लागल्या. महिलांचं शोषण का पूर्वी चौदा दोन हजार चौदाच्या पूर्वी होत नव्हतं अशातला काही भाग नाही, त्यावेळेला पण होतं, पण ते मर्यादित होतं, कळलं की नाही. त्याच्यावर इतकं जे आता झालं, आता त्याची काय परव्यास त्याला काय सरकारला त्याची काय पडलेलीच नाही. मणिपूरमध्ये महिलांची नग्न परिस्थितीमध्ये द मिरवणुका म्हणजे जुलूस काढले जातात, त्या ठिकाणी आपले पंतप्रधान तिथे त्या विषयावर अजिबात बोलत नाहीत, आपले गृहमंत्री बोलत नाहीत, तिकडचे मुख्यमंत्री काय बोलत नाही, आणि तिकडे ते आमचा काय मणिपूर आपला जसं काय भागच नाही आहे, भारताचा अविभाज्य भागच नाही, अशा रीतीने त्या महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि सतत राजकारण. आणि कलकत्त्यामध्ये एका मेडिकल ऑफिसर, स्त्री मेडिकल ऑफिसरची जी बलात्काराची घटना घडली त्याचं मात्र त्याचं मात्र राजकारण करून अखंड हिंदुस्थानभर ते त्याच्या बोंबा पिटायच्या, असं ह्यांचं सर्व चाललेलं आहे. हा जो नवीन जुमला आहे ना, एक निवडणूक आणि एक देश, हे कधीच हिंदुस्थानमध्ये आता शक्य नाही आहे. ह्याचा अर्थ एकोणीसशे बावन्न नंतर एकोणीसशे सदुसष्टपर्यंत महा हिंदुस्थानमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रच घेतल्या जात होत्या. त्यावेळेला लोकसंख्या कमी होती, सर्वात मुख्य कारण म्हणजे लोकसंख्या कमी होती आणि काँग्रेसचा अखंड हिंदुस्थान, अखंड भारतभर एकछत्री अंमल होता, त्यामुळे ते शक्य होतं. आता काळ बदलला. एकोणीसशे सदुसष्ट नंतर एकोणीसशे एकोणसत्तरला इंदिरा गांधींनी जे लोकसभा बरखास्त करून जे नवीन राज्य केले, एकाहत्तरला निवडणुका घेतल्या, त्यानंतर सत्याहत्तरच्या निवडणुका अनेक राज्य सरकारं त्यांनी बरखास्त केली. त्यानंतर हे जे विधानसभा आणि लोकसभेच्या एकत्र निवडणूक घेण्याचं जे तं जी पद्धत भारताभर सुरू होती ती बंद पडली आणि ती गाडी परत रुळावर आणणं आता शक्य नाही. या क्षणाला भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे. एकशे चाळीस लोकांमधले शंभर कोटी लोक जरी मतदार धरले त्यांना एकाच वेळेला निवडणुकीला दोन दोन ह्याचा म्हणजे राज्य लोकसभा आणि विधानसभेसाठी त्यांची निवडणूक अरेंज करणं करणं काय ही खायचं काम नाही आहे, ही जवळजवळ अशक्य कोटीतली गोष्ट आहे. परत आता जे ते एन डी एच्या सरकार म्हणून ते पंतप्रधान बनले, त्या एन डी ए सरकारला लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये दो टू थर्ड मेजॉरिटी टू दोन तृतीयांश बहुमत लागतं. ते लोकसभेत पण नाही आहेत नरेंद्र मोदीच्या शासनाला आणि राज्यसभेत पण नाही आहे. याच्याशिवाय त्या घटना दुरुस्तीला घटना दुरुस्तीला सोळा राज्यांची मान्यता लागते. आता ह्यांची एकोणीस राज्यांमध्ये त्यांची सत्ता आहे, त्यामुळे तिकडनं त्यांना मिळेल, पण राज्यसभा आणि लोकसभेतल्या याचं काय करणार, कळलं की नाही? राज्यसभा आणि लोकसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांना पा दोन तृतीयांश बहुमत नाही आहे आणि येण्याची शक्यता देखील नाही आहे. पण आणि त्याशिवाय हे झालं, त्यांनी काय केलं होतं, हे व्यवस्थित प्लॅनिंग केलं होतं. माजी राष्ट्रपती कोविंद यांची कमिटी नेमली, त्यांनी जवळजवळ सोळा हजार का पानाचा काहीतरी रिपोर्ट दिला. तर त्यांचं फोरगो फोरगोईंग कन्क्लुजन एकच होतं की नेहरूंना त्यांना मोदींना एक राष्ट्र एक निवडणुकीचा जुमला करून लोकांपुढे आणायचा होता, त्यासाठी त्या कमिटीचा रिपोर्ट हा त्यांनाच फेवरेबल येणार होता. हे एक म्हणजे it's it was a writing on the wall असंच होतं. आणि तसाच तो सोळा का अठरा हजार पे पे पेजेसचा रिपोर्ट त्यांनी दिला आणि आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी मंत्रिमंडळाने त्या प्र त्या रिपोर्टला मान्यता दिली. आता एकाच दिवशी राज्य म्हणजे लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक घेण्यासाठी आज जे पॅरामिलिटरी फोर्सेस आणि आर्मी किंवा पोलिसांची जी तैनात लागते ती एकाच दिवसात मा हिंदुस्थानमध्ये पूर्ण भारतामध्ये करणं कुठल्या शासनाला शक्य आहे का, तर त्याचं उत्तर नाही. परत एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच दिवशी सर्व इलेक्शन घेण्याचे असेल तर त्यासाठी जो निवडणूक आयोगाकडे स्टाफ लागतो, जो कर्मचारी वृंद लागतो, तो एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये तयार होणं शक्य नाही. त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग करायला पाहिजे. हे ट्रेनिंगच्या अनेक, हे साधं ट्रेनिंग नसतं, कारण साधं ट्रेनिंग नसतं त्यांना, म्हणजे आठवड्याच्या आठवड्यात त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, तेव्हा त्या निवडणुका सुरळीत होतात. हे त्यांना देखील माहिती आहे की करणं शक्य नाही आहे. पण आत्ता जे शी स्त्रियांचं शोषणावर जे अखंड भारतभर जो एक उद्वेग निर्माण झाला, लोकं संतापली, त्याचं त्याच्या त्या मुद्द्यावरनं त्यांचं लक्ष दुसऱ्या मुद्द्यावर आणण्यासाठी हा नवीन जुमला ते घेऊन आलेत, कळलं की नाही. त्यामुळे हा जुमला त्यांनी आणला ते फक्त त्याचं एकमेव कारण होतं, कारण भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसची पॉलिसीच आहे नेहमी खोटं बोलायचं आणि ते दमाने बोलायचं, जोराने बोलायचं, सातत्याने बोलायचं आणि लोकांचं महत्त्वाच्या मुद्द्यांवरनं लक्ष उडवून दुसऱ्या मुद्द्यावर आणण्यासाठी, म्हणजे जो प्रश्न होता, लोकांच्या ज्या वेदना होत्या त्या वेदना शमवण्यासाठी आपण काही करू शकत नाही, तर लोकांचं लोकांचं लक्ष त्या मुद्द्यावरनं दुसरीकडे आणण्याची त्यांचं तंत्र आहे. हे आर एस एसचं तंत्र आहे, bjp चं तंत्र आहे, तेच मोदींनी ह्या ठिकाणी देखील वापरलेलं आहे, कळलं की नाही. पंधरा लाख रुपयाचा जुमला त्यांनी केला होता, त्यामुळे त्यांचं एक नेशन आणि वा एक इलेक्शन हे आयुष्यात कधी शक्य होणार नाही. बरं, त्या नवीन कायद्याप्रमाणे जे त्यांनी आता रिपोर्ट दिला त्याच्यामध्ये काय म्हटलं आहे की दर पाच वर्षांनी एकदा निवडणूक होणार सगळीकडे, लोकसभा विधानसभेच्या इलेक्शन होणार, ते ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेवर सर्व इलेक्शन होणार, म्हणजे राज्य लोकसभा आणि विधानसभेच्या एकत्र होतील आणि त्यानंतरच्या उरलेल्या सहा महिन्यामध्ये ह्या उत्तर पंचायत राज समितीमधलं ज्या महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, तर ग्राम पंचायत समिती आहे, ग्रामपंचायत ह्यांच्या निवडणुका होणार. म्हणजे एक वर्ष पाच वर्षांना पूर्ण निवडणुकांमध्येच जाणार आणि त्या निवडणुकामध्ये डिफेक्शन झालं तर, निवडून आलं सरकार डिफेक्शन झालं तर, तर या रिपोर्टमध्ये काय म्हटलं आहे की जर डिफेक्शन झालं तर येणारं जे गव्हर्नमेंट असेल, शासन असेल, त्याला पूर्ण पाच वर्षाचा कालावधी मिळणार नाही. म्हणजे समजा तीन वर्ष झाली आणि डिफेक्शन झालं आणि गव्हर्नमेंट पडलं तर नवीन येणाऱ्या गव्हर्नमेंटला फक्त दोन वर्षाचाच काळ मिळणार. आता ह्या ह्या सर्व गोष्टीसाठी ह्या घटना घटने घटना दुरुस्ती करावी लागणार आहे, घटनेचे अनेक सेक्शनमध्ये दुरुस्त्या करावं लागणार आहे. ती ती त्या घटना दुरुस्तीचा प्रोसेस जो आहे तो कुठल्याही पक्षाला लोकसभा आणि राज्यसभेमध्ये दोन तृतीयांश बहुमत असल्याशिवाय करणं शक्य नाही. ह्यांना साधी सिंपल मेजॉरिटी नाही आहे, तरी तिकडे एक नवीन जुमला घेऊन यायचं, लोकांचं लक्ष जे महिलांवर शोषण चाललं होतं त्याबद्दल जे लोकक्षेप निर्माण होत होता समाजामध्ये त्यावरनं लोकांचं लक्ष दुसऱ्या ठिकाणी आणण्यासाठी आता त्यांनी म्हटल्यावर एक नेशन आणि आम्ही रिपोर्ट मान्य केलेला आहे, त्याबरोबर राज त्यांचा जो गोदी मीडिया आहे त्यांनी लगेच डिस्कशन चर्चा सगळं सुरू केलं लोकांचं लक्ष दुसऱ्या मुद्द्यावर डायव्हर्ट करण्यासाठी. इलेक्शनच्या अगोदर त्यांचा जुमला होता की मी सगळं करप्शन संपवणार आहे, जो परदेशामध्ये काळा पैसा साचलेला आहे तो मी आणणार आणि सर्व प्रत्येक भारतीयाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये भरणार, जमा करणार. आज दहा वर्ष झाली, ना काळा पैसा त्यांनी आणला ना सामान्य भारतीयांच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये जमा झाले. खोटं बोलायचं मी म्हटलं आणि जोमाने बोलायचं, सतत बोलायचं, तीच पॉलिसी त्यांनी त्या याच्यामध्ये झाली. त्यानंतर नोटबंदी केली. नोटबंदी कशासाठी केली? ते गुजरातमध्ये त्यांची जी बँक आहे होम मिनिस्टर शहांची, त्या बँकेमध्ये काय काय झालं याच्यासाठी एक मोठी एन्क्वायरी कमिटी नेमायला पाहिजे, ते पैसे कुठे झाले आणि त्या नोटबंदीच्या याच्यामध्ये शेकडो माणसं मेली.
लघु उद्योग, मध्यम उद्योग हे बर्बाद झाले. छोटे दुकानदार होते हे बर्बाद झाले. कित्येकांनी आपले व्यवसाय बंद केले, अनेक कुटुंब रस्त्यावर आले, अनेक छोटे छोटे मन जे उद्योगधंदे होते त्यामधला नोकरी व्यवसाय बंद झाला, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. हे सगळं कशासाठी झालं? हे सरकार गेल्यानं त्याची एन्क्वायरी करण्यासाठी एखादं कमिशन नवीन येणाऱ्या सरकारला नेमावंच लागेल. नोटबंदी का झाली, कोणासाठी झाली, कशा रीतीने झाली, कोण याच्यामध्ये होतं? आर बी आयच्या गव्हर्नरचा सल्ला देखील त्यांनी मानला नाही कोणाचाही, कळलं की नाही? आणि रात्री आठ वाजता डिक्लेअर करून टाकलं, कळलं की नाही, आज से पाच सौ रुपया हजार रुपये का नोट एक कागज का तुकडा बन जाएगा. झालं कसल्याही गोष्टीचा. हो, तुम्ही काय अर्थतज्ञ आहात का? तुम्ही काय समाजसुधारक आहात का? तुम्ही कुठल्या मोठ्या म्हणजे तुमची इंटेलेक्च्युअल ॲबिलिटी अशी की तुम्हाला सगळं कळतं? कुठलीही गोष्ट या माणसाला कळत नाही, तरी देखील एक जुमला करून टाकला लोकांना त्रास देण्याला. आणि सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये, पंधरा का एक का दीड महिन्यामध्ये जर काळा पैसा आला नाही तर तुम्ही सांगाल ती शिक्षा भोगायला मी तयार आहे. असं ते करून जवळ आठ वर्ष झाली, कुठली शिक्षा भोगली, कळलं की नाही? असं हे त्यांचं नोटबंदी म्हणले. जी एस टी कायद्यामध्ये जो काँग्रेस सरकारने आणलं त्याच्यामध्ये तसं काही वाईट नव्हतं आणि तो इम्प्लिमेंट केला, याच्याबद्दल काही म्हणायचं नाही. पण ज्या रीतीने तो कार्यान्वित करण्यात आला जी एस टी कायदा, ज्या घाईगर्दीने सगळ्या राज्य सरकारांना त्याच्यामध्ये म्हणजे कॉन्फिडन्समध्ये घेणं आवश्यक होतं, विश्वासात घेणं आवश्यक होतं, त्यांच्याकडनं त्यांच्या काही सूचना आहेत कळलं, त्यांच्या काही अडीअडचणी समजावून केंद्र शासनाला घेणं आवश्यक होतं आणि टप्प्याटप्प्याने जी एस टी कार्यान्वित करायला पाहिजे होतं. ते न करता मी काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी करतोय असं जनतेसमोर आणण्यासाठी गोदी मीडियाला हाताशी धरून त्यांनी तो जी एस टी इम्प्लिमेंट केला, कार्यान्वित केला. त्याच्यामुळे पण लघु उद्योग, अतिसूक्ष्म लघु उद्योग वगैरे सगळ्यांचे बारा वाजवून टाकले या मोदींनी, कळलं की नाही? असे हे त्यांचे जुमले, एक जुमला संपला की दुसरा. मग गो मोदी शेवटी गेली दहा वर्ष करतायत काय मग, असा प्रश्न येतो. ह्यांना आपण निवडून दिलं, जनतेने निवडून दिलं मोदींना, ते फक्त निवडणुका लढवण्यासाठी नाही, त्यांना राज्य करण्यासाठी दिलं. राज्य करा, लोकांच्या जीवनमानाचे जीवनमानामध्ये सुसह्यपणा आणण्यासाठी, त्यांच्या जीवनमानामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांना ट्रान्सपोर्ट पाहिजे, शिक्षण पाहिजे, चांगल्या आरोग्य सुविधा पाहिजेत, ज्या आपल्या लोकशाहीच्या ज्या संघटना आपल्या पूर्वज आपल्या अगोदरच्या राजकारण्यांनी बांधल्या आहेत त्या सक्षम करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलं होतं. पण गेल्या दहा दहा वर्षामध्ये ह्या माणसाने काय केलं? ह्यांना प्रत्यक्षात इतका इतका घमेंड आणि जनतेच्या जीवाच्या जनतेच्या पैशावर फक्त परदेशात जाऊन मौजमजा करायचं, मोठमोठ्या इव्हेंट्स करायच्या, तिकडे बसलेले गुजराती मारवाडी समाज आहे त्यांना गोळा करून मोदी मोदी म्हणून डंका पिटायचा स्वतःच्या नावाचा, तिकडच्या राजकीय नेत्यांना त्यांनी त्यांना नको असताना देखील त्यांना गळामिठी मारायच्या. कुठलं काय तुम्ही सोडवलं होतं फॉरेनला जाऊन? इथे गोदी मीडिया सांगते युक्रेनचं युद्ध संपवलं त्याने. काय झालं? युक्रेनचं युद्ध अजूनही चालू आहे. इस्रायल आणि हमासमध्ये जे युद्ध आहे ते अजूनही चालू आहे. अमेरिकेला भारतीय भूमी त्यांच्या विमानांसाठी, लढाऊ विमानांसाठी वापरण्याचा करार आपण केला, कळलं की नाही. पण अमेरिका अजूनही आधुनिक तंत्रज्ञान किंवा डिफेन्सची तंत्रज्ञान आपल्याला अजूनही देत नाही आहे. आवळा देऊन अमेरिका गोळा आपल्याकडनं काढतेच आहे. मोदींनी काय केलं, चायना जवळजवळ लोकांच्या म्हणजे निरीक्षक आणि तज्ज्ञांच्या मतावर चार हजार किलोमीटर हिंदुस्थानच्या सीमा सीमा त्यांनी काबज जमीन ताब्यात घेतली स्वतःच्या. याच्यासाठी मोदींनी काय केलं, खोटं बोलायचं, लोकांना खोटी आश्वासनं द्यायची आणि जनतेची लूट करायचं. प्रत्यक्षात खरं सांगायचं म्हणजे हे एन डी एचं, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे भांडवलदारांनी स्थापन केलेलं, भांडवल कल भांडवलदारांनीच चालवलेलं, भांडवलकरांच्या कल्याणासाठी चालवलेलं हे सरकार आहे. हे काय सामान्य माणसाचं, सामान्य जन जनमानसाचे हितसंबंध म्हणजे राजकीय आर्थिक जे काही हितसंबंध आहेत ते जपण्यासाठी हे शासन कधीही गेले दहा वर्ष त्यांनी काम नाही केलं. तुम्ही फक्त त्यांना बघा, त्यांना मोदींना बॉलिवूडच्या नाचे आणि नाचांना भेटण्यासाठी वेळ आहे, पण कुठल्याही कामगार कल्याण, कामगारांच्या युनियनशी त्यांनी कधी भेट घेतली, कुठल्या प्रेसमध्ये त्यांनी कामगारांबद्दल एक चकार शब्द कधी काढलाय, कामगारांचं भलं करण्यासाठी मी काय करेन अशी कधी आश्वासनं दिली नाही. उलट कामगारांचं जीवन जे त्यांनी हक्काने भारतामधल्या कामगारांनी जे काही हक्क मिळवलेले होते, बोनस होता, कामाचे तास होते, कळलं की नाही, त्यांचं पेन्शन होते, हे सगळं सगळे कार्य त्यांनी बेसनात गुंडाळून तिथे टाकून दिलेले आहेत. थोडक्यात म्हणजे काय, शिक्षण पद्धती म्हणा, आज जनतेला काय हवं असतं हो, जनरली शासनाकडनं काय अपेक्षा असते जनतेची, तर एक चांगलं राहणीमान मिळावं, प्रवासाच्या सुविधा चांगल्या असाव्यात, कळलं की नाही, शिक्षण त्यांच्या मुलाबाळांना स्वस्त आणि दर्जेदार शिक्षण मिळावं, कळलं, ट्रान्सपोर्टचं मिळालं पाहिजे, चांगल्या आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे. हो, यांनी आरोग्य सुविधा नवीन आणायचा तर प्रश्नच सोडा, तो मेडिक्लेम होता ना त्याच्यावर देखील यांनी जी एस टी बसवला आणि मेडिकल मेडिक्लेमचे जे पैसे होते सामान्य जे म्हणजे मध्यम वर्ग जे अफोर्ड करू शकत होतं ते दोन चार पाच दहा हजारामध्ये इन्शुरन्स पॉलिसी मिळत होती मेडिकलची, ती आज जवळ तीस आणि पस्तीस हजार रुपयावरती पॉलिसी नेऊन ठेवली. सगळ्या व्यवहारातनं गाड्या आणल्या नवीन, वंदे मातरम गाड्या आणल्या, त्या कोणासाठी आणल्या, पण त्याच्यातनं आमचा शेतकरी जाणार आहे का, कामगार त्याच्यातनं प्रवास करू शकतो का, त्याला त्याचं सुख कधी मिळणार? गाडी फार चांगली आणली पण त्याचं त्याला कधी सुख मिळणार? एवढे तुम्ही कॉम त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये पण प्रॉफिट. शासन जे काय उद्योग करते म्हणजे प्रवास आहे, रेल्वे प्रवास आहे, जो सामान्य माणसं जातं तो तुम्ही कमीत कमी पैशामध्ये चांगला चांगला चांगल्या दर्जाचा प्रवास देणं आवश्यक होतं, पण ते तुम्ही पण काही क करू शकलात नाही. तुम्ही आयुष्यभर फक्त प्रत्येक मुंबईसारख्या महाराष्ट्रासारख्या राज्यावर अन्याय करणं आणि गुजरातमधले व्यापारी, गुजरातमधले कंत्राटदार, गुजरातमधला गुजराती गुजरात ह्या राज्याचे पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री अशा रीतीनेच तुम्ही गेली दहा वर्ष केंद्र सरकार चालवतात. कधी तुम्ही बातमी ऐकली का किंवा कधी पाहिली एखादा व्हिडिओ की मोदी मद अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये भाषण करत आहे, एखादी स्कीम त्यांना विचारत आहे, सांगतायत किंवा त्यांचे काउंटर अटॅक, त्यांचं काय त्यांचे काय प्रतिप्रश्न आले त्यांना उत्तर देत आहेत. मोदी कधी ऑफिसमध्ये बसून फाईलवर सह्या करतायत, कधी फाईलचं वाचन करतायत, कुठले जनतेमध्ये जाऊन कधी केंद्र सरकारच्या स्कीम तुम्हाला कशा वाटल्या, काय वाटल्या, याच्याबद्दल कधी चौकशी करताना गेल्या अकरा साडे दहा वर्षामध्ये दिसले? कधीच नाही. सरकारी अधिकाऱ्यांना, I S ऑफिसरना नेहमी धमकीचं राजकारण, ईडी, इन्कम टॅक्स वगैरे वगैरेना सगळ्यांना तुम्हाला मी सांगितलेली गोष्ट करायलाच पाहिजे, ती नाही झाली तर तुमची बदली करू, तुमची करिअर आम्ही बदल ब बर्बाद करू, हेच राजकारण. आणि आमची ब्युरोक्रासी अशी झाली, ती लाचार झाली आहे गेल्या दहा वर्षात. सगळ्यांना प्लम पोस्ट पाहिजेत पैसे कमवण्याच्या. या सर्व प्राप्त परिस्थितीमध्ये परत एकदा सांगतो, हे जे एन डी एचं भारतीय जनता पक्षाचं शासन आहे, हे शासन भांडवलदारांसाठी काम करत आहे. क्रोनी कॅपिटलिझम ज्याला म्हणतात ना, त्याच्यासाठी काम करत आहे. याच्यामध्ये फक्त अडाणी आणि अंबानी यांच्या व्यतिरिक्त त्यां त्यांना कोणीही दिसत नाही. आज हे सरकार मोदी नाही चालवत आहे, आज हे सरकार हे दोन मा गुजराती चालवत आहेत. म्हणजे राजकारणात दोन गुजराती आणि त्यांचे बॉस म्हणून अंबानी आणि अडाणी हेच अखंड शासन चालत आहे. यांना शेतकऱ्यां यांना शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घ्यायच्या आहेत, यांना कामगार कायदे करून कामगारांना गुलाम बन बनवायचं आहे. तुम्ही बारा बारा तास काम करा आणि मूर्तीसारखे मोठे अतिशहाणे उद्योगपती सांगतात की कामगारांनी आता बारा आणि चौदा तास करायला पाहिजे काम, आणि तुम्ही काय घरात बसून एअर कंडिशन कॅबिनमध्ये बसून कॅबिनमध्ये बसून मजा मारत मारणार का? कामगारांना काही फॅसिलिटीज द्यायच्या नाहीत, त्यांचे बोनस आहे, त्यांचा ओव्हरटाईमचे काही हे आहेत, त्यांना सुखसुविधा द्यायला पाहिजेत, कॅन्टीन फॅसिलिटी द्यायला पाहिजे, त्यांना प्रवासाच्या सुविधा द्यायला पाहिजे, त्यांना मेडिकल फॅसिलिटी द्या, ते आम्ही काही देणार नाही. तुम्ही फक्त देशाच्या कल्याणासाठी फक्त तुम्ही काम करत राहा. हेच तत्व गेली दहा वर्ष त्यांनी कडून देशाचा देशाचा सत्यानाशाकडे देशाला घेऊन चाललेले आहेत. मित्रांनो, उरलेले जे मी तुम्हाला सांगितलेले मुद्दे आहेत त्याच्यावर मी परत तुम्हाला भेटायला येतो आहे नवीन व्हिडिओ घेऊन उद्या. त्यावेळेला मी ह्या गोष्टीबद्दल शिक्षण आहे, परराष्ट्र धोरण आहे, स महिला सक्षमीकरण आहे, त्यानंतर आर्थिक धोरण आहे, याच्यावर मी तुमच्याशी सखोल चर्चा करणार आहे. तोपर्यंत आज मी जे काही तुमच्याशी चर्चा केली हे जर तुम्हाला आवडलं, तुम्हाला माझे विचार जर पटले तर त्यावरच्या रिॲक्शन तुम्ही जरूर तुमच्या ह्या माझ्या चॅनलवर नोंदवा. आणि कारण आणि हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर कृपया तो शेअर करा, लाईक करा आणि मुख्य म्हणजे माझा जो पॉलिटिकल चॅनल आहे Times of Maharashtra ला कृपया सबस्क्राईब करा. या चा या व्हिडिओला सगळीकडे व्हायरल करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जनसामान्यांच्या भावना जनतेपर्यंत पोचतील आणि त्याचा त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेला होईल. माझा पुढचा व्हिडिओ होईपर्यंत प्लीज टेक केअर.